येणाऱ्या लगतच्या दिवसात सुरू होणाऱ्या मान्सूनच्या पावसाळ्यासंदर्भात तातडीच्या उपाययोजना म्हणून महानगरपालिकेच्या वतीने वेगवान पद्धतीने यंत्रणा हाताळून उपाययोजना कराव्यात. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष गौरव बांते यांच्या नेतृत्वात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका उपायुक्त योगेश पिठे यांच्याशी चर्चा केली. शहरातील नाल्यांची साफसफाई, गाळ काढणे अशी अत्यावश्यक कामे वेगवान पद्धतीने करण्यात यावी. त्यासोबतच वाढलेल्या झाडांच्या फांद्या आणि विद्युत तारे यांच्यामध्ये होणारे घर्षण, परिणामी होणारी दुर्घटना या संदर्भात सुद्धा महानगरपालिकेने दक्षता घेऊन प्रत्येक प्रभागात फांद्या छाटण्याची मशीन लावून झाडांची छाटणी योग्य त्या पद्धतीने कराव्यात. त्याचप्रमाणे पाऊस सुरू झाला की रोगराईचे प्रमाण सुद्धा वाढते. यावर अंकुश लावण्याकरिता लवकरात लवकर सर्व प्रभागांमध्ये फवारणी, धुवारणी इत्यादी उपाययोजनांची सुद्धा अंमलबजावणी गांभीर्याने करण्यात यावी. या सर्व बाबींचे महानगरपालिकेने आपल्या कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या व यंत्रणेच्या सहाय्याने सकारात्मक पावले उचलावी असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहराध्यक्ष गौरव बांते आणि त्यांच्या समवेत शहराध्यक्ष धीरज तायडे, जिल्हा संघटक प्रवीण डांगे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन बावनेर, शहर संघटक बबलू आठवले, कामगार सेना जिल्हा चिटणीस विकी थेटे, उपाध्यक्ष मयंक तांबुसकर, इतर पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने उपायुक्त श्री योगेश पिठे साहेब यांची भेट घेतली. येणाऱ्या मान्सून, सुरू होणारा पावसाळा या संदर्भात आपल्या महापालिका यंत्रणाद्वारे ठोस उपाययोजना करण्यात याव्या, जेणेकरून दरवर्षी जो त्रास होतो लोकांना तो होणार नाही आणि त्यावर नियंत्रण मनपाचं राहील. उदाहरणार्थ झाडांच्या फांद्या असो छाटणे की नाल्यांचा गाळ उपसणे असो, या विविध पद्धतीने विविध पद्धतीवर समस्यांवर महापालिकेला दरवेळेस पावसाळ्यात अडचण होते. म्हणून पावसाळ्यापूर्वीच महापालिकेने दक्ष होऊन शहराची काळजी घ्यावी आणि लोकांना असे सोयीचे उपलब्धता करून द्यावी अशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. ज्या ज्या प्रभागामध्ये महानगरपालिका यंत्रणा काम करेल त्या त्या प्रभागामध्ये आमच्या प्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक, आमचा पदाधिकारी प्रशासनाला सहकार्य करेल असेच आम्ही त्यांना आश्वस्त केले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vidarbha news bureau, Amravati.